तुम्ही सुद्धा अजूनही H S R P number काढला नाही का? पंधरा ऑगस्टची डेट एकतर समोर आली असं दिसत असेल किंवा पंधरा ऑगस्टची डेट ओलांडून गेल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हा सगळ्यांसाठी आहे. H S R P number plate गाडीला नाहीये पण तरी सुद्धा काहीतरी क्लुप्ती हवी आहे आणि माझा बसणारा फाईन मला कसं तरी वाचवायचा आहे असं वाटत असेल तरी हा व्हिडिओ तुमच्याकडे आहे, तुमच्यासाठी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडं H S R P काढायची इच्छा आहे मात्र आर सी बुक नाहीये, त्यामुळे इंजिन नंबर कळत नाहीये, चेसी नंबर कळत नाहीये, मग कसं H S R P number काढावा हा प्रश्न पडत असेल तरी सुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण त्याच्या सुद्धा डिटेल्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि सगळ्यात सोपं म्हणजे काय, एच एस आर पी नंबरच काढून घ्यायचा. ज्यांनी काढलेला असेल त्यांच्यासाठी किती फायदे आहेत हे सुद्धा ह्याच्या माध्यमातून आपण सगळं सांगणार आहोत, जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या shabdvede चॅनलवर. तर मंडळी, H S R P number जे काढलेले नाहीये त्यांच्यासाठी पहिल्यांदा सुरुवातीला सांगतो की तुम्ही एकटेच नाही आहात बरं, एक करोड लोक अजून अशी आहेत की ज्यांनी H S R P number काढलेला नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग किती लोकांनी काढला असं वाटत असेल तर फक्त तेवीस लाख लोकांनी H S R P number काढलेला आहे, एवढा आकडा आता समोर येतोय. म्हणजे साधारणपणे आपण समजू शकतोय की दीड करोडच्या आसपास व्हेकल्स आहेत आणि त्याच्यातले महाराष्ट्रातले आपले जर बघितलं तर अजून एक करोड लोकांना H S R P number काढायचे आहेत किंवा सगळीकडचे टोटल काढायचे असतील तर आता नेमकं काय करायचं? पंधरा तारखेनंतर तुम्ही जर H S R P number नसलेली गाडी घेऊन गेलात रस्त्यावरती तर एक हजार पासून ते दहा हजार रुपयांपर्यंतची डायरेक्ट पावती फाडली जाणार आहे. आणि ती पावती फाटत असताना मात्र तुम्हाला होणाऱ्या वेदना ह्या असंही असणार आहेत. त्यापेक्षा उगाच चारशे पाचशे हजार रुपये खर्च होईनात का, गप एच एस आर पी काढलो असतो तर किती बरं झालं असतं, ह्यो सांगत होता त्यो सांगत होता, उगाच आपलं शानपती करायला गेलो आणि उगाच पावती फाडून घेतलो, असं जर भविष्यात तुम्हाला वाटून घ्यायचं नसेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागेल. तर मंडळी काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा मी सांगतो, ज्यांच्याकडे आर सी बुक नाहीये आणि H S R P number काढायची इच्छा आहे त्यांनी काय करायचं. एच एस आर पीचा फॉर्म तुम्ही बघितलाय का? बघत असताना त्याच्यामध्ये काही गोष्टी मागितलेल्या आहेत, त्या मॅन्डेटरी आहेत, म्हणजे त्या भराव्याच लागणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा गाडी ज्याच्या नावावरती आहे त्याचं नाव, दुसरा नंबर म्हणजे ज्याच्या नावावरती रजिस्टर आहे त्याचं नाव पहिले तर पाहिजे तुम्हाला, दुसरं म्हणजे जो नंबर आहे गाडी गाडीचा रजिस्टर नंबर तो लागणार आहे, तिसरं म्हणजे गाडीचा चेसी नंबर लागणार आहे, चौथं म्हणजे गाडीचा इंजिन नंबर लागणार आहे आणि पाचवं म्हणजे एक कॉन्टॅक्ट नंबर लागणार आहे ज्याच्यावरती तुम्हाला पावती वगैरे येईल, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला कॉन्टॅक्ट साधून H S R P number plate बसवून घेता येईल. म्हणजे पाच गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझ्याकडे आर सी बुक नसल्यामुळं मला इंजिन नंबर, चेसी नंबर मिळून झालाय, गाडीचा नंबर तर माझ्या गाडीवरती लिहिलेला आहे बरोबर, माझ्याकडे माझं नाव गाडीच्या नावावरती आहे ते मला माहिती आहे, कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे आहे, गाडीचा नंबर माझ्याकडे आहे. दोन गोष्टी मात्र मिळून झाल्यात, इंजिन नंबर मिळून झालाय आणि विशेष म्हणजे चेसी नंबर मिळून झालाय. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, गाडी चालवताय, बाईक चालवत असाल तर बाईकवरती तुमच्या हँडलच्या खालच्या बाजूला तुम्हाला तुमचा चेसी नंबर लिहिलेला दिसणार आहे. तिथनं तुम्ही पहिल्यांदा चेसी नंबर उचलायचा आहे आणि त्या चेसी नंबरचे शेवटचे पाच अंक तिथे टाकावे लागतात फॉर्ममध्ये. त्यामुळे पहिल्यांदा काय करायचं आहे, चेसी नंबर काढून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इंजिनचा नंबर, तो सुद्धा तुमच्या गाडीवरतीच असतो. गाडीच्या इंजिन जवळ गेल्यानंतर तुम्हाला गाडीचा इंजिन नंबर सुद्धा दिसून जाईल. फक्त निरीक्षण क्षमता तुमची चांगली हवी. तुम्हाला गाडीचा इंजिन नंबर सुद्धा मिळून गेला. मग आता राहिलं काय महत्वाचं म्हणजे तुमचा ज्याच्या नावावरती गाडी आहे, तुमच्या नावावरती असेल तर तुमचं नाव तर तुम्हाला माहिती असेलच ना हो. दुसरी गोष्ट गाडीचा नंबर, अहो गाडीवरती आता नंबर आहे तर एम एच जो काही आपला नंबर आहे एक्स वाय झेड, तो नंबर टाकून द्यायचा आहे. आणि राहिला मुद्दा काय, एक कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे. तुमचं जे काही आहे एच एस आर पीचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सुटला, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याच्यासाठी पहिल्यांदा लाईक करायला विसरू नका. आता राहिला मुद्दा दुसरा, मगाशी जे मी सांगितलं की ज्यांच्याकडे H S R P number नाहीये, काढू शकलेले नाहीयेत किंवा अनावधानानं काही जण काढू शकले नाहीत, आता पंधरा ऑगस्ट होऊन गेले, गाडी रस्त्यावरती चालवायची की नाही ही मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. अशा सगळ्यांसाठी सांगतो की तुम्हाला काय करावं लागेल. पहिले तर तुम्हाला एच एस आर पीची नोंदणी करावी लागणार आहे, कारण एक हजार ते दहा हजार दंड कितीही लागू शकतोय आणि सर्रास गाड्या पकडल्या जाणार आहेत, मी गॅरंटीने सांगतोय. अहो सरकारकडे पैसा नाही आहे हो. आता जर बघितलं असेल तर सरकारनं लाडकी बहीण योजना असेल, इतर योजना असेल, याच्या माध्यमातून इतका पैसा खर्च केलाय की सरकारकडे पैसाच नाहीये. आणि त्यामुळे जर पैसा जमा करायचा असेल तर तुम्हाला दंड मारावा लागेल. त्यासाठी त्यांनी पुन्हा पुन्हा मुदत वाढवून दिली, ते काय तुमच्यासाठी माझ्यासाठी वाढवली नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथं तुम्ही H S R P number plate बसवून घेणार होता ते सेंटर्स मुळात कमी होते आणि त्यांना माहीत होतं की कमी दिवसांमध्ये आम्ही एवढे सगळे बसवू शकत नाही, अजून एक कोटी लोकांचे बसवायचे, त्यामुळे त्यांनाही माहीत होतं. आता सुद्धा बुकिंग केला तर एक महिन्यानंतरची तारीख तुम्हाला मिळणार आहे, इतकं सोपं नाहीये. त्यामुळे पहिला काय करा, रजिस्ट्रेशन करून घ्या. एक महिन्यानंतर दोन महिन्यानंतरची तुमची अपॉइंटमेंट डेट तुम्हाला मिळेल. ती अपॉइंटमेंट डेट मिळाल्यानंतर पावती सुद्धा एक मिळते रजिस्ट्रेशनची. जेव्हा पोलीस पकडतील, गाडी अडवली रे अडवली, हे मोबाईल काढायचा, अशी डायरेक्ट पावती दाखवायची, अजिबात तुम्हाला कुठलाही फाईन बसणार नाही. म्हणून काय करायचं आहे, पहिल्या तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं महत्त्वाचं आहे, तर आणि तर तुमची पावती जी बनणार आहे ती वाचणार आहे. आता जर तुमच्या मनात प्रश्न असेल की मग कसं करावं फॉर्म, काय करावं, फार सोपं आहे. अगदी वेबसाईट दिलेली आहे एच एस आर पीची, त्याची वेबसाईटची पाहिजे तर लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या लिंकवरती जायचं आहे, क्लिक करायचं आहे. केल्यानंतर मगाशी मी जसं सांगितलं तसे सोप्या सोप्या पाच स्टेप आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म सगळे डिटेल्स भरू शकताय, ज्या तुम्हाला माहिती असतात किंवा ज्यांच्याकडे आर सी बुक आहे त्यांना तर ते सहज मिळून जाईल. त्यामुळे ते भरायचं आहे, सबमिट करायचं आहे. त्यानंतर जी काही रक्कम असेल, बाईकसाठी वेगळी आहे, फोर व्हीलरसाठी वेगळी आहे, त्याच्या रिलेटेड क्यू आर कोड येतो. क्यू आर कोड समोर आला की तिथं लगेच स्कॅन करायचं, दुसऱ्या मोबाईलवरून करा, त्या मोबाईलवरून करा, यू पी आयवरून त्याचं पेमेंट करून टाका. पेमेंट केलात की लगेच रिसीट तुम्हाला मिळून जाते रजिस्ट्रेशनची.
टेन्शन फ्री बिंदास्त फिरू शकताय. जेव्हा कधी तुमची डेट भेटेल तुम्हाला अपॉइंटमेंटची, तिथे जावा, डायरेक्ट ते लावून देतील गाडीला, लावून घ्या. बस इतकं सोपं आहे, त्यामुळे काळजी करू नका, बिंदास्त राहा. आता शेवटी सरकारला पैशांची गरज आहे आणि सरकारला गरज असते त्यावेळेला आपण उभं राहणार नाही तर कोण उभं राहणार? मग आपल्याला उभं राहावंच लागेल. सरकारला जे काही असेल सातशे आठशे रुपये फोर व्हीलरचे द्यावे लागतील, पाच सहाशे रुपये चार पाचशे रुपये टू व्हीलरचे चालू आहे सध्या, द्यावे लागतील, काय हरकत नाही. परंतु आपल्या गाडीला आपल्या सिक्युरिटीसाठी आहे असं सांगितलं जातंय, कारण हाय सिक्युरिटी ती नंबर प्लेट असं समजलं जातं. H S R P number plate म्हणजे जेव्हा तुमची गाडी चोरीला जाईल त्यावेळेला सरकार कुठूनही सी सी टी व्हीच्या माध्यमातून ते ट्रॅक करू शकतं असं सांगितलं जातंय. त्यामुळे येणाऱ्या काळात चोरीचे प्रमाण या गोष्टीमुळे कमी होणार आहेत असं सांगितलं जातंय. त्यामुळे बघूयात पुढे जाऊन किती चोऱ्या कमी होतात, काय होतात. ज्या गाड्या H S R P number plate आहेत त्या मोडल्यानंतर काय करायचं असा सुद्धा काहींचा प्रश्न होता, त्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करता येते, हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. बाकी आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ आपल्या shabdvede चॅनलवरती आम्ही घेऊन येण्याचा प्रयत्न करूच. आजच्यासाठी इतकंच, धन्यवाद.